अंबरनाथच्या प्रसिद्ध शिवमंदिरात लहानपणापासूनच मी दर्शनासाठी जाते. तिथली पिंड आणि नंदी मला खूप आकर्षित करतात. पण यावेळी जेव्हा मी बागलकोटला गेले तेव्हा बघितलं की तिथे शिवमंदिरांचा एक समूह आहे आणि त्या मंदिरांमध्ये अगदी छोट्या नंदीपासून भव्य नंदीच्या मूर्ती आहेत आणि इतक्या कोरीव आहेत, इतक्या गोंडस आहेत की त्यातले रुद्राक्ष, नंदीचे खूर अगदी हुबेहूब वाटतात. आणि त्या नंदींना बघून मला ज्या भावना निर्माण झाल्या त्या मी इथे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्या मी तुमच्यासमोर वाचते. नंदी पाहता गोड मंद हासरा, मनी जागे भाव भोळा भाबडा. वाटे त्याला संगे आणावं घरी अंगणा खेळाया माझ्या. घंटी रुद्राक्ष भस्म लालेला दिसतो कसा गोड गोजिरा. कान टवकारुनी पाय दुमडुनी बसला कसा शंभू समक्षी. कपाळी त्याच्या कपाळ टेकिता गारवा भासे युगानुयुगाचा. शांततेच्या त्या छायेखाली जणू शंकर मनी भेटाया आला. नंदी म्हणी शंकरा उठ भोळ्या भाबड्या, तुला भेटाया भक्तजन आला. स्पर्श करुनी मजला म्हणाला कळवा निरोप शिवाला, हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव.